आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. कर्मचारी भविष्य निधी ईपीएफ खात्यातून नोकरी सुरू असताना संपूर्ण रक्कम काढता येत नाही. मात्र ईपीएफओच्या नियमानुसार काही ठराविक कारणांसाठी ठराविक मर्यादेत पैसे काढण्याची मुभा दिली जाते. नियमांची योग्य माहिती नसल्यामुळे अनेकांचे क्लेम कमी रकमेचे मंजूर होतात किंवा थेट फेटाळले जातात. त्यामुळे नोकरीत असताना पीएफमधून किती आणि कोणत्या कारणासाठी पैसे काढता येतात हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. ईपीएफओच्या नियमानुसार घर खरेदी, घराची दुरुस्ती किंवा बांधकाम, आजारपणावरील उपचार, लग्न आणि मुलांचे शिक्षण यासाठी पीएफमधून अंशतः रक्कम काढता येते. घर खरेदी, दुरुस्ती किंवा बांधकामासाठी पीएफमधून पैसे काढायचे असतील तर किमान पाच वर्षांची सेवा पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. यामध्ये आधीच्या नोकरीचा कालावधीही धरला जातो. काढता येणारी रक्कम कर्मचारी व नियोक्त्याचे योगदान, त्यावर मिळालेले व्याज किंवा घराचा एकूण खर्च यापैकी जे कमी असेल तेवढी असते. घर दुरुस्तीच्या बाबतीत पीएफ शिल्लक रकमेच्या कमाल नव्वद टक्क्यांपर्यंत पैसे काढता येतात. घराशी संबंधित कारणांसाठी ही सुविधा केवळ एकदाच उपलब्ध असते. कर्मचारी स्वतः, पती, पत्नी, मुले किंवा पालक गंभीर आजाराने ग्रस्त असतील तर पीएफमधून रक्कम काढता येते. ही रक्कम कर्मचाऱ्याच्या योगदानावर मिळालेले व्याज किंवा सहा महिन्यांचा मूळ पगार आणि महागाई भत्ता यापैकी जे कमी असेल तेवढी असते. यासाठी कोणत्याही किमान सेवा कालावधीची अट नाही, म्हणजे नोकरीच्या सुरुवातीच्या काळातही या सुविधेचा लाभ घेता येतो. स्वतःचे भाऊ, बहीण किंवा मुलांचे लग्न यासाठी पीएफमधून पैसे काढता येतात. यासाठी किमान एक वर्षांची सेवा आवश्यक आहे. रकमेच्या बाबतीत कर्मचारी आणि नियोक्ता यांच्या एकूण योगदानाच्या शंभर टक्के रक्कम काढण्याची परवानगी आहे. ही सुविधा आयुष्यात एकूण पाच वेळा घेता येते. मुलांच्या शिक्षणासाठी नोकरीचे एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर कर्मचारी आपल्या योगदानाच्या पन्नास टक्के रक्कम व्याजासह काढू शकतो. या कारणासाठी एकूण दहा वेळा पीएफमधून पैसे काढण्याची मुभा आहे. ईपीएफओच्या या नियमांची माहिती असल्यास पीएफ क्लेम मंजूर होण्याची प्रक्रिया सोपी होते आणि गरजेच्या वेळी योग्य रक्कम मिळू शकते. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.